नमस्कार, मी धनराज मंत्री, नाव मोंढा, नांदेड ते दुकान आहे. सो संस्था ही सोसायटी हे जैविक खताच्या फक्त शेतकऱ्यासाठी उघडलेले आहेत. थेट शेतकऱ्यांना किरकोळ भावात, स्वस्त भावात खत त्यांना उपलब्ध व्हावा म्हणून सोसायट्या सरकारनं स्थापन करून दिलेल्या आहे डी डी आरमार्फत. पण एकही पोता वीस ते चोवीस वर्षामध्ये एकही पोता शेतकऱ्यांना ह्यांनी आजपर्यंत सोसायट्यामार्फत विकलेला नाही. थेट डायरेक्ट रॅक पॉईंटहून स्वतःच्या दुकानातच वर्ग केला, त्यानंतर सर्व होलसेल विकून काळ्या बाजारात विक्री केली त्यांनी.
किती सोसायटी आहेत जिल्ह्यामध्ये आहे?
दहा ते बारा सोसायट्याच्या आहे सर.
व आपण ह्या गोष्टीला किती वर्षापासून पाठपुरावा करतो?
दीड वर्षापासून पाठपुरवठा करतो.
शासनाच्या निदर्शनास कधी आणून दिला हा प्रकार तुम्ही?
दीड वर्षा अगोदर, दीड वर्षापासून सतत पाठपुरवठा. गेल्या वर्षीसुद्धा मी ब- सात ऑगस्टला पत्र दिलं होतं, उपोषणाला बसतो तर बारा ऑगस्टला पत्र दिलं होतं मला की आम्ही कारवाई करता, तुम्ही बसू नका. त्यानंतरसुद्धा कोणतीच एका वर्षामध्ये नंतर कारवाई झाली नाही, म्हणून ह्यावेळेस मी उपोषण घेण्याचा ठाम परंतु शेत थेट शेतकऱ्यांना मिळावा आणि आतापर्यंत जेवढी काळाबाजारी केली ह्यांच्यावर कारवाई व्हावी.
मागणी काय आपली?
ते सुद्धा जी जीवनावश्यक वस्तू कायद्याप्रमाणे चोवीस वर्षामध्ये कोणालाही पोतं देण्यात आलेलं नाही.
आपलं आमरण उपोषण आहे का आणि कितवा दिवस आहे?
आमरण उपोषण आहे.
कितवा दिवस?
कितवा दिवस?
पहिला दिवस.